यावेळी तीन डुकरं घेतल्या ना माझ्या, त्याची मला झोपलो ना मी.
बोलर कुठे टाक, कापशील का नक्की?
तुम्ही घरी जा, जेवण करा, आराम करा. मी तर 4 वाजेपर्यंत लाद्या करतो, चालेल ना?
चालेल, चालेल.
ए, मजा.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठले, म्हणजे उठलं लवकरच, तर डायरेक्ट नाकेवर येऊन ब्लॉग चालू केलाय. सकाळचे वाजले 7:30 वाजले आणि आपला सर्व मावरा वगैरे लावून झालेला आहे, एकदम नेहमीप्रमाणे जसं लावतो तसंच एकदम ओकेमध्ये. आणि आज सगळ्यात लवकर माझं काम झालंय. पाट्या धुतल्यात आणि आपला सर्व मावरा लावून झाले. वाव बघा, माशाने तर हैराण केले पार. नुसती पिवली धमक वाव आहे. गाबोली, बोंबील, बागर, हे ढोमी आहेत, हे काटे आहेत. या तारले बरेच दिवसानंतर भेटल्यात. आई आणत ना लवकर, तर आज घेऊन आले. कुप्पा, पापलेट, चिकाडा, बारकी पापलेटा, खापरी, मोठी पापलेट आहेत. या साईडला सुरमई आहेत, लाल कोलबी, लाल मास, कुप्पा. हे बघा हलवा आणि हे बघा पोचे. पोचे बघा किती भारी आहेत. माशा इथं हैराण केले बार. बघा, सकाळचे 7, 7, 7:30 वाजलेत. क्लायमेट बघा, आभाळ तर आलंय पण पाणी नाही पडणार. सर्व काम झालंय, फक्त काय राहिलं माहिती का? इथे फक्त पाणीच मारायचं राहिलं, बाकी काहीच नाही. बाकी सर्व काम ओके झालंय. इथं पाणी मारलं तर खालचं पाणी निपाळायचं आहे, म्हणजे सर्व पाणी तिकडे गटारीत टाकायचं आहे. तर चला करून घे, एवढंच काम आहे. तर कात्याला धार वगैरे सर्व लावून झाले, फक्त बर्फ यायची वाट बघायची ना. आपला दादा आला की बर्फ कापल नेहमीप्रमाणे. तर गाईज, आपला दादा पण आलेला आहे. काय बोलता?
हा भाई.
काय बोलतो, कुठे गेलता?
कोणीला गेलतो रे.
कशाला?
मच्छी आणायला.
आणली का?
हो, आताच घेऊन आलो. त्याची गाडी नेलती.
तर गाईज, या साईडला मस्त बॉलर सुकत घातले. ते बघा, आपली घरची बॉलर आहे, आपण स्वतः सुकत घातले. कोणाला पाहिजे असेल तर बुधवारपर्यंत भेटेल, बुधवार नंतर संपून जाईल. एक नंबर बॉलर आहे. याला आम्ही सुकत घातले. मस्त बघा पालगावा. बॉलर खायचे असेल तर आपल्या दुकानाला संपर्क साधा, नक्कीच मिळेल. नाही, एकदम चांगली बॉलर आहे.
तर दादा गाडीवर पाणी मारतो वाटतं. मच्छी घेऊन आला का इथे?
हा, आपल्या पिंट्याची आहे ना, तो वरडेल तो बाबा. डेंजर माणूस आपला पिंट्याला.
हा बरोबर, मामाची गाडी स्वच्छच पाहिजे कधी पण. मामा गाडीला बिलकुल घाण ना लागू देत, गाडी कधी पण स्वच्छच राहू देतात. तर नक्की या आपल्या दुकानावर. हे आपलं मच्छीचं दुकान आहे. नाही इथं मस्त बोलार सुकत घातलंय. लागत असेल तर लवकर लवकर या, कारण की आई बोलतो बुधवार नंतर संपून जाईल. तसं मी तुम्हाला सांगेल जसं भेटेल तशी. तर चला तर काहीच नेहमीप्रमाणे आपला दादा आलाय बर्फ कापायला. त्याला थोडं बोलल्यावर त्याला लगेच राग येतं. काय माहित कसलं येतं.
इज्जत घालवली माझी. नाही ना, माझा दिमाग आउट झाले. इज्जत घालवली हो, इज्जत घालवली माझी.
का रे? ते मित्रामध्ये मस्ती नाही करू शकत का?
ऐसा बोलला. नाही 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 नाही, इज्जत गेली भाई हो.
यात काय इज्जत गेली? याला फक्त मी बोललो.
मना बोल मना, चार लोकांना बोलला, इज्जत गेली माझी.
कोण चार लोक इथं? कोणीच तर नाही,
चार लोक ना, दोन लोक आहेत ना, इज्जत गेली भाई,
कोणीच तर नाहीये. थोडा बोललो तर भाईला की मनावर घेतला. हे आपल्याला पटन आहे.
इज्जत गेली भाई, इज्जत गेली. आता माझा माइंड एकदम खराब झालेला आहे. इज्जत गेली.
चल जाऊ दे. का बरं खराब झाला तरी असं रागाच्या भरात तुम्ही 2-3 लाद्या कापल्या पाहिजे होत्या.
कापतो ना या सगळ्याच कापायच्या. इकडे बघ, दाखव. या सगळ्या आपल्या 5-6 लाद्या आहेत, 4 लाद्या आहेत.
4 लाद्यात
तुम्ही घरी जा, जेवण करा, आराम करा.
कापशील का नक्की?
मी तर 4 वाजेपर्यंत लाद्या करतो. चालेल ना?
चालेल चालेल.
ये मजा.
चला तर काय दुकान वगैरे बंद करून झालाय आपला. तर आता मस्त चाललोय दुकानावर, सॉरी घरी चाललोय, दुकानावरून घरी चाललोय. हे बघा टेम्पो मध्ये टेबल घेतला आपला. यो यो फला आपला आई झोपायची तो फला. यो का घेतला माहिती का? याच्यावर आपल्याला बोला सुकत घालायचे घरी, कारण की नाक्यावर माणसांचा भरोसा नाही, कोणी काढून नेल काय, कावले वगैरे येतील, लक्ष द्यायला कोण नाही ना, म्हणून हे घरी घेऊन चाललोय. तर चला ती मस्त या साईडला असं बसलं, भीती वाटते बाबांनी पडलो ना डायरेक्ट खालीच जाईल. पण दादाने एकदम टाईट बांधलाय, पडायची भीती वाटणारच नाही, शक्यता कमी आहे नॉर्मली. तर चला पोहोचलो घराच्या इथे. हे बघा टर्निंगला आरामात टाकला तर ठीक. हो बघा बाबा बाबो पूर्ण हलत. कोलेगाव रखमानगर फायनल एकदम आरामात पोहोचलो घरी. मला वाटलं बाबा इथून सटकल फिटकल, पण दादाने एकदम टाईट बांधलेला
भरोसा नाही का माझ्यावर?
आहे. नाही सांगितलं मी लोकांना दादा बरं भरोशावाला.
माझ्यावर भरोसा ठेवायचा. ये इकडे
आरामात खोला दादा. हे बघा किती भारी टाईट बांधलेलं एकदम.
बस के बाय.
हे बघा बसण्याचं कारण हे होत होता, याच्यात मीठ वाटतं, मिठाचा टप आहे ना, हे सरकत होता याच्यावरल्या, म्हणून दादा मला बोलला बस.
हे बघ कसा
वहिनी पण आहे तिकडे.
तर आपला संकेत दाबी आलाय. याने तर आयडिया लावली वाटतं, ही लावायची ना रे?
याला याला कसा दिमाग दिमाग माझा.
मिनी कोण ये फालका लावायचा दिमाग, फालका लावायचा दिमाग माझा,
यो गाड मरतो इथे गाड. अरे अरे यांच्या खाल्ला असता
हे दादाचा दिमाग.
फालका लावायचा दिमाग माझा.
फारका लावत नाही, मी याला वरती करून लावणार होतो ह्यो.
हे बघा.
तू वरती करून लावणार होता बरोबर ना, पण तो बाहेर निघला असता ना, तो अरे निघला असता सरकून बाहेर
हो, रस्ता निघला.
चल चल काढा चला, टाइमपास नका करू, उतरो पटकन.
रस्ता रस्ता किती किलोचा वापस लावू का
त्याला तिथं रस्सी बांधली ना, मी इथं फिरून रस्सी त्याला दिली बरं टाईट होईल, समजला?
याला? अरे याच्या मागे नको लागू याला, हे के
हा मला दिमाग नाही ना, घे
याला जायचं ठीक ना.
चल चल आरामात काढा.
तो वरचा बॉक्स तर दे.
चला तर गाईज मस्त जायला निघलोय. याला तर बिलकुल काही येत नाही वाटतं. आई का लवकर येतं?
हा, आज रविवार आहे ना, गिरायक म्हणून
आई लवकर काय येतं? हे बघा
जायचा.
क
ही बोलारीची मुला झोपलो रे मी, तुला माहित आहे?
बॉलर कुठं,
याने तीन डुकरं घेतल्या ना माझ्या, त्याची मुलं झोपलो रे मी.
बॉलर कुठे टाकले? तिथं टाकलेले सुकत ना टाकले.
मी टाकलीच नाही. उंबर नव्हतं ना, मगाशी पाणी उठला का म्हणून तिकडे आत ठेवले.
मग रिक्षा नाही ना, टेम्पोन काय येतं?
मी टेम्पो नेन बाबा, तू बस.
कुठं बसू?
बाबा आतमध्ये बसतो तिकडे.
चला आता नेहमीप्रमाणे वापस मागे लटका लागेल, लटका. जाताना पण टेम्पोत नाही, येताना पण टेम्पोत. आता आई पण आले ना, मग टेम्पो जागा नाहीये, दोनच माणसाची सीट आहे. तर आई आली म्हणून वापस एकदा लटकलो. तर चला निघूया. चला तर काय जस्ट नाक्यावरती पोहोचलोय, जास्त टाइम नाही झाला. आई पण आपल्या सोबतच आले. काय माहित का आले नाही, सॉरी.
माहिती आहे ना, बोलारीसाठी आले.
तर बघा आम्ही तिघांनी बी बर्फ कापायची सुरुवात केली.
गेले रे गाड्या, झोपलो ना मी.
हा
हा मग
झोपला लागली हिला.
हॅलो, हे पहा, त्याला माहित पण नाही. हे तिथं वारा टाकली ते जेवढं सरळ पडत पडत पाहिजे उचलले बास्केट बास्केट पण टाकायला लागले गाडी पुढच्या बोल.
त्याला काय बोलली नाही का?
तर चला आपण आपलं काम करून घेऊ.
त्याला बोलूच का
आई झोपली नाही याचं कारण तुम्हाला माहिती झालं असेल. आपण आपलं काम करू मस्त. तिघ एक एक लादी कापायची आहे, एवढं लक्षात ठेव. तू कापशील ना?
बाबा हिला आवरी कपली मी.
याने आवरी कापले, आता तू टोचा कर, बाकीचा मी कपतो.
<laughs> नक्की कापशील ना?
ए, किती वाजता कापाला?
या राहू दे किती वाजता.
तर चला काम करून घेऊ, मग नंतर बघू.
दादानी अर्धी रात्री कपली पण
दादाने अर्धी नसेल लादी कापली, कोणाला तरी दिली असेल.
वा, दिसत ना सबूत.
100 रुपये
तर काही दुकान वगैरे तर लावून झालाय मस्त. साईडला दादा बर्फ काढतोय. इकडे बघा, एक काम झालं तर एक काम इकायला येतच. आता इथं काय कसली तरी लाईन चालले. लाईन म्हणजे केबल टाकतात वाटतं इथे खाली. पूर्ण बाजूने खोदत खोदत घेतली बघा साईड साईडने.
आरामात आरामात चाललो. हे बघा. ते गाईज मस्त पाईपामध्ये आलो मी. या साईडला बघा पाईप आणि आपण या साईडला धूप आहेत. आणि गाबोलीचा कपडा तुम्हाला बोललेलो सकाळी धुवून ठेवला मी तर आपली पेटी इकडे बघा, पेटीमध्ये ठेवायसाठी आलो तो. हे बघा मस्त अर्ध काम झालं तिकडे आणि थोडंसं बाकी तो आता उद्या नाही तर परवापर्यंत होऊन जाईल नक्की.
आता गाईच हे बघा, आज मच्छी पूर्ण संपलेली आहे. संडे आहे ना, तर मग ही पेटी बिटी पूर्ण बंटी आपला मेहनत करतो, भरपूर मेहनत करतो. त्या पोरगा एकदम मेहनती आहे, थोडी मेहनत करून एकदम मस्तपैकी धुवायची आहे याला. मावरा पूर्ण संपलेला आहे, संडे आहे आज. तर नेक्स्ट मावरा आता येईल मंगळवारी.
ना आम्ही उद्या मच्छीला पण जाणार आहे, ते पण बघा नक्की.
मच्छीला पण जाणार आहे, ते पण बघा. एकदम तुम्हाला मजा येईल, एन्जॉय येईल, कारण की आम्ही कसा कसा एन्जॉय करतो ते तुम्हाला पूर्ण दाखवणार त्याच्यामध्ये. आणि तुम्ही भरपूर एकदम एन्जॉय करसाल तुम्ही की कसा कसा बंदरला मच्छी आम्ही घेतो आणि काय काय करतो. पूर्ण एकदम साफसफाई चालू आहे सध्याच्या डेटमध्ये. पूर्ण मावरा संपलेला आहे. बंटी बघा कसा एकदम पेटी साफ करतो.
चला तर गाईज या मस्त वडापाव खायला. संध्याकाळचे वाजले 6:30 वाजले. आपली कामं बाकी आहे थोडीशी, केली नाही ती करायची. हा <laughs> चला वडापाव खाऊ घेऊन नंतर भेटू. तर गाईज आम्ही सर्व बर्फ कापून ठेवलाय दोन्ही. हा चुपस. हे बघा यो पण भरलाय. हे बघा यो पूर्ण फ्रीज भरलाय बघा. फक्त अर्धी लादीच राहिली असेल, अर्धी लादी मोजून. ती बाईच्या माणसांना ठेवले. दादा आणि दुसरा दादा आपले ताडपत्री या करतात, जुलून ठेवतो. कसा उद्या बरं आला की लगेच काम 25. आरामात कर दादा. चला तर काय दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. संध्याकाळचे वाजले 9:45 वाजले. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.